आणि तरी सुद्धा आम्ही लाडकी बहीण योजनेचे हप्ते बंद होऊ दिले नाही. आले का? आज आले. मग बघा, भावाचा शब्द आहे ना. आणि लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही. मी तुम्हाला सांगतो, खूप प्रयत्न केले विरोधकांनी हे लाडक्या बहिणीचे आता हप्ते देऊ नये म्हणून, परंतु तुमचे आज आले का? आणि तुम्हाला आणखी 2 गिफ्ट दिलेले आहेत आम्ही. एसटी मध्ये 50% सवलत दिली ना आपण, तशी आता बीएसटी मध्ये पण महिलांना 50% सवलत. आणि ज्या माझ्या महिला भगिनी, लाडक्या बहिणी जे छोटा मोठा व्यवसाय करतात ना, त्यांच्यासाठी 5 लाख रुपये बिनव्याजी कर्ज देण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की लाडक्या बहिणीला फक्त 1500 वर आम्ही ठेवणार नाही, लखपती बनवणार, लखपती बनवणार बोललो होतो ना. आता ही 5 लाखाची योजना देखील आपल्यासाठी आम्ही सुरू केलेली आहे. आणि म्हणून या संपूर्ण लाडक्या भावांनाही माझी विनंती आहे, मुंबईतले खड्डे मुक्त करायचे आहेत ना, प्रदूषण मुक्त मुंबई करायची आहे, भ्रष्टाचार मुक्त मुंबई करायची आहे, मुंबईचा विकास घडवायचा आहे, मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवायचा आहे, 25,000 लोकांना घरं द्यायची आहे. मग कोण देणार?
मॅन्युअल बघू, तिथे बटन आहे.
कोण देणार?
रिंग आहे ना.
आणि म्हणून आम्ही निर्णय घेतलेला आहे. या 25,000 लोकांसाठी सरकारने निर्णय घेतला आहे. मुख्यमंत्री आणि आम्ही मिळून ठरवलंय की यांना कुणालाही बेघर होऊ देणार नाही. तुमच्या डोक्यावरती टांगती तलवार कायम हटवून टाकणार आणि सगळ्यांना हक्काची घरं देणार. म्हणून तुम्हाला 15 तारखेला काय करायचं माहित आहे ना? धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे. तिन्ही धनुष्यबाण आहेत ना, आणि तिघांनाही भरघोस मताने विजयी करून मुंबई महापालिकेत पाठवायचं आहे ना. आणि या इथल्या सगळ्या विकासाला कुठेही पैसे कमी पडू देणार, कारण तुम्हाला माहिती आहे हा देणारा भाऊ आहे, बाकी लोक घेणार आहे, आम्ही देणार आहे. आणि म्हणून मुंबईला भरभरून द्यायचं आहे. मुंबईला.